फेसबुकवर हजारो मित्र आणि गल्लीत ओळखत नाही कुत्रं, अशी परिस्थिती सोशल मीडियाची सध्या झालेली आहे. जो तो उठतोय तो सोशल मीडियावरती आपलं खातं खोलतोय. फेसबुक असेल, ते इंस्टाग्राम असेल, एक्स असेल, परंतु खऱ्या आयुष्यात जी नाती आहेत त्या नात्यांकडे ढुंकूनही पाहायला त्याला वेळ नाही आहे. एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना त्यावेळेस तुम्हाला डबा घेऊन येणारे घरचेच असतात, तुमच्यासाठी लाखो रुपयांची उभारणी करणारे घरचेच असतात. फेसबुकवर लाईक मिळतील, इंस्टाग्रामवर तुम्हाला लाईक्स मिळतील, कमेंट मिळतील, पण खऱ्या अर्थात खऱ्या जीवनामध्ये तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभी राहणारी रक्ताची नातीच असतात. कितीही नाही म्हटलं ना की रक्ताची नाती येत नाहीत, भाऊबंद येत नाहीत, पण अशा अडीअडचणीच्या काळामध्ये तीच नाती आपल्या पाठीमागं उभी राहतात. त्यामुळे सोशल मीडिया वापरत असताना त्याचा वापर जर सकारात्मक करत असाल, समाजासाठी करत असाल तर काहीच हरकत नाही. परंतु केवळ निव्वळ टाइमपास करण्यासाठी, समाजात विष पेरण्यासाठी जर आपण सोशल मीडियाचा वापर करणार असू, करत असू, तर ते स्वतःसाठी तर घातक आहेच आणि समाजासाठी सुद्धा घातक आहे. याचा जरूर विचार करा. सोशल मीडियाचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने करा, नियोजन पद्धतीने, नियोजनबद्ध पद्धतीने करा, जेणेकरून हे चांगलं टूल आहे त्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने होईल, एवढीच विनंती. धन्यवाद.